आता आपल्याला जनावरांसाठी जखमेचं औषध तयार करायचं आहे. हे अमृतधारा आणि मोहरीचं तेल मिक्स करून एका बाटलीमध्ये घ्यायचं. ह्या हे दोन्ही, ह्याच्यात अमृतधारा आणि ह्याच्यात मोहरीचं तेल आहे. आता हे दोन्ही मिक्स करून घेतो आणि जनावरांच्या किंवा कुत्र्यांच्या जखमा, माणसांच्या जखमा त्याच्यासाठी तयार करत आहे. मोहरीचं तेल ओतून घेतलेलं आहे बॉटलमध्ये. आता अमृतधारा ओत अर्ध फुलपात्र मोहरीचं तेल घेतलेलं आहे आणि एक चमचाभर अमृतधारा किंवा एवढं टोपण भर टाकलेलं आहे आणि आता ते मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात ओतलं, झाकण लावून पॅक करून झाकण लावून घेतलं आहे ना, असं हलवून मिक्स केलं. असं एक इंजेक्शन आहे, त्या इंजेक्शनात भरून घ्यायचं. त्याला मोहरत पॅक बनचं असतं. गायांना मस्टडीसाठी वापरले जाते त्यातलं. आणि इंजेक्शनात असं ओतून घेतलेलं आहे. आपलं इंजेक्शन भरून झालेलं आहे. आता जनावर चल लवकर. ह्याच्या अंगाला जखम झालेली आहे. आता त्याच्या जखमासाठी लावायचं आहे आपल्याला ते अमृतधारात मिसळलेलं मोहरीचं तेल. चल. चला, तुम्हाला जखम पण दाखवतो. त्याच्या मानेवरच जखम झालेली आहे, त्याच्यात जंतू झालेले आहेत. औषध लावले की कसं भाकरी खाऊन पळून चाललाय.